अच्छा, राजस्थानी शूज आहे. हे राजस्थानी लहान मुलांचे तुम्हाला मिळतील.
त्यामध्ये पूर्ण असे डिझायनर असतात सगळे.
अरे खूप छान आहे डिझायनिंग. अरे हेला पटोला म्हणतात का? हे बघा अमेरिकन डायमंड्स आहेत.
हे नाचणीचे आहेत, फक्त नाचणी, नाचणी लाडू, नाचणी गुळ आणि वेलची.
ओके, नाचणीचे लाडू मित्रांनो बघा, हे पण बघायला मिळत आहेत. कसे ते?
हे सगळे दहा दहा रुपये आहे.
अच्छा, दहा दहा रुपये काय. मित्रांनो तुम्हाला तिथे यायचं असेल ना तर चेंबूर ईस्टला तुम्हाला उतरावं लागेल आणि ईस्टला उतरल्यात ना बघा हा जो रोड आहे ना तो स्टेशन इथे या साईडला आहे. इथून तुम्ही सरळ आलात ना, पहिला लेफ्ट घेतल्यावर हा समोरच एक बी एम सीचा ऑफिस आहे. बघा या ऑफिसच्या खाली हा स्टॉल लागलेले आहेत सगळे. हे खूप कमी प्राईजमध्ये आहे फळ आणि सगळ्या वस्तू घरगुती. हा मालपोहा आहे. हे काय आहे? आळू, आळूश आहेत ना, आवळा, आवळा, आवळा कॅन्डी. कसे दिले आहेत पॅकेट?
दहा रुपये.
अच्छा, दहा दहा रुपये पॅकेट आहे.
त्यांचं करा पहिलं.
नाही आणि बघा मित्र हे लाडू, ह्याला काय म्हणतात आहे?
हे लाडू राजगिराचे लाडू आहेत.
राजगिराचे लाडू ना. कसे पॅकेट आहे?
हे पंचवीस रुपये पॅकेट.
पंचवीस रुपये सगळे का? आणि आंबा पोळी पण आहे ना, आंबा पोळी वीस रुपये मित्रांनो.
हे वीस रुपये आंबा.
अजून तुम्ही बनवलेले आहेत?
हो.
अच्छा मित्रांनो, इथे तुम्ही आलात ना या काउंटरमध्ये, सगळ्यांनी आपल्या आपल्या हाताने बनवलेल्या आहेत वस्तू.
थालीपीठ आता संपलं माझा, खूप फेमस आहे.
अँड चालेल.
आता थालीपीठ संपून गेलंय.
काय याला काय म्हण, काय आहे ते? अच्छा चालेल चालेल. हे काय चना पीठ आहे का? थालीपीठ तुमच्याकडे कसं मिळतं?
चणापीठ आहे दोनशे रुपये किलो.
दोनशे रुपये किलो.
हो, मेन म्हणजे आणि त्याच्यात म्हणजे आपण तांदूळ आणि गहू वापरत नाही, कारण डायबिटीज बीपीचे लोक ते खाऊ शकतात म्हणून.
अच्छा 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 अच्छा.
आणि तसंही तांदूळ आणि गहू आपण जास्त खायचाही नसतो, कारण पुढे डायबिटीजला लिंक देतो आपण ऑटोमॅटिक.
ओके, हे तुम्ही स्वतः बनवता मसाले?
हो, मी म्हणजे मिरची मिरच्या आणि खडे मसाले इथून घेऊन जाते.
हा,
मग गावी दुसरा एक बचत गट आहे, त्यांच्या साह्याने त्यांनाही थोडी गरीब महिला असतात त्यांनाही माझ्याकडून मदत होते, असं करून मी मसाल्याचा पण बिझनेस करते याच्याद्वारे.
अच्छा अच्छा, ओके ओके. हे बघा बघू शकता वैष्णवी मसाले, मिरची पावडर. कशी आहे पॅकेट?
हे साठ रुपये शंभर ग्रॅम फ्रेश माल.
साठ रुपये, शंभर ग्राम साठ रुपये मित्र. फ्रेश मामला, मिक्सिंग काय नाही त्यांच्या हातात.
एकच महिना.
ज्वेलरी टॉप्स, टॉप्सवर घालतात ते ज्वेलरी आहे, कानातले आहेत ना. आणि बघा हे पण बघायला मिळत आहेत. कसे ते?
हे सगळे दहा दहा रुपये आहे.
अच्छा, दहा दहा रुपये. काय मोतींचा आहे हे, फुलांच्या मध्ये मोती बारीक बारीक आहे. कोणतेही काय यातले दहा दहा रुपये आहे. अजून काय आहे इथे बघा,
हे ज्वेलरी वगैरे आहे, फॅन्सी आयटम आहेत सगळे, चाप वगैरे प्लास्टिकचे.
हे कानातले आहेत. अच्छा, हे साडीवर आपण घालू शकतो ना?
हो हो, साडी पिन सुद्धा आहे आमच्याकडे.
अच्छा
ब्रोस आहेत साडीचे घालायचे.
अच्छा, हे क्रोस, वाव एक नंबर क्रोस. हे कितीला आहे?
हे पन्नास रुपयाला आहे. सगळ्या साड्या मॅच होतो.
हे पन्नास रुपयाला आहे. अच्छा, सगळ्या साड्यांवर मॅच होऊ शकतो त्या टाईपमध्ये बनवलेलं आहे.
हो, आणि साडी पिन सुद्धा सगळ्या मॅ साड्यांवर मॅच होते.
हे काय साडीचे पिना बघा.
साडीची पिन एक पंधरा रुपयाला, दहा रुपयाला देतो असे आम्ही.
अच्छा, एक समजून जावा दहा रुपयाला तुम्हाला भेटेल. इथं तुम्ही आलात तर, आलात तर नक्की भेट द्या.
हा डिंकाचा लाडू आहे, एकशे तीस ला पाव किलो आहे आणि गुळामध्ये आहे, साखर नाही.
हा डिंकाचा लाडू आहे. असे बघा डिंकाचे लाडू, साखर नाही, गुळामध्ये बनवलेलं आहे, साखर अजिबात नाहीये.
सगळे लाडू गुळात.
डायबिटीज पेशंट खाऊ शकतात, राईट ना?
हा टेस्ट करायचं आहे का?
हे का आमच्या मामांना टेस्ट करा द्या. हे घ्या मामा, टेस्ट करा. छान आहेत ना? तुम्ही घेतलात ना मित्रांनो, एकशे तीसमध्ये तुम्हाला मिळतील. आणि हे एकशे तीसमध्ये कुठले?
हे पण एकशे तीस. हा नऊ धान्याचा लाडू आहे.
नऊ धान्याचा लाडू.
हा, ह्याच्यामध्ये नऊ प्रकारची धान्य असतात.
अच्छा, नऊ प्रकारचे धान्य असतात त्यापासून हे बनवलेलं आहे लाडू.
हा हा गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ, ओट्स, मका, चना आणि सातू असे नऊ धान्य आणि गुळ, नवरत्न म्हणून त्याला नाव नवरत्न दिले.
अच्छा, नवरत्न. अच्छा, म्हणून लाडूला नवरत्न लाडू असे दिलं. हे एकशे वीसमध्ये पॅकेट आहे ना?
हा, हे पंचधान्य, ह्याच्यामध्ये पाच प्रकारची धान्य असतात.
आणि हे काय आहे? ओके,
गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी आणि तांदूळ आणि गुळामध्ये सगळे लाडू गुळामध्येच बनवतात.
गुळामध्ये त्याच्यापासून हे बनवलेलं आहे.
हा, हे नाचणीचे आहेत, फक्त नाचणी, नाचणी लाडू, नाचणी गुळ आणि वेलची.
ओके, नाचणीचे लाडू मित्रांनो बघा. सेम प्रति असं हा एकशे वीसला आहे पाव किलो मित्रांनो हे लाडू.
आणि हा एकशे वीस ला पाव किलो. हा, हा, सगळे लाडू गुळातले आणि तुपातले आहेत.
अच्छा,
गेली पंचवीस वर्ष झालं आम्ही हा लाडूचा व्यवसाय करतोय.
खूप धन्यवाद ताई, खूप छान माहिती दिली तुम्ही, धन्यवाद.
Thank you, नमस्कार, thank you.
मिळते आहेत. नमस्कार ताई, काय काय आपल्याकडे बघायला मिळत आहे तुमच्या?
माझ्याकडे कसे पापड आहेत, पण इथे तेवढे अवेलेबल नाही करू शकले मी.
ओके,
तेवढे सगळे पापड आहेत. आमचे पेणचे सगळे कडधान्य आहेत, कडवे वाल आहेत, ते काळे मूग आहेत.
हे काळे मूग आहेत.
ही आमची गावठी चवळी, जिला काळे मूग असतात, ही प्रसिद्ध चवळी आहे.
ओके,
हा. ह्याची चव वेगळी असते.
हे हे आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे?
काय नाही, हे निडीवाला आहेत, हे कडवेवाला आहेत. हे थोडे ह्यांची साईज ह्याची मोठी असते ह्या वालांपेक्षा.
चव कुठल्या लागतात ते?
चवीला कडवेवाल छान लागतात.
हे चवीसाठी चांगले आहेत.
हा,
कसे किलो आहे? तीनशे.
आणि हे कसे दिले?
हे दोनशे रुपये किलो, दोन्ही पण दोनशे रुपये, चवळी आणि मूग.
अच्छा, दोन्ही पण. अच्छा, दोनशे रुपये.
हा, आणि हे तीनशे रुपये किलो, दोन्ही पण वाल.
ठीक आहे ताई, धन्यवाद, खूप छान.
Thank you.
नमस्कार. आता मित्रांनो नेक्स्ट काउंटरमध्ये आता तुम्हाला ना लेडीजचे ब्लाऊज वगैरे बघायला मिळतील. हे बघा, ह्याला डोली ब्लाऊज बोलतात का?
हा हा हे पूर्ण नवरीचे ब्लाऊज पूर्ण असे डिझायनर असतात सगळे.
ओके, खूप छान आहे. अरे खूप छान आहे डिझायनिंग. अरे ही मस्त आहे, ही खूप छान वाटली.
हो,
कशी दिली आहेत?
थ्री हंड्रेड,
याची प्राइस काय आहे?
सहाशे रुपये दोन्ही ब्लाऊज.
सहाशे रुपये.
हो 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 दुकानात ते डेली वापरायचे ते दोनशे रुपये.
कोण कोणताही घ्या डिझाईनमधला. हे कसे आहेत? हे दोनशे रुपये. शिलाई मारू शकतो ना आपण नंतर?
हो हो हो
साड्या पण आहे तुमच्याकडे?
हो, साड्या आहेत. पटोला साडी, कॉटन साडी, हे पटोला साड्या आहेत.
कुठे साड्या? कुठे गेले पटोला साडी? अच्छा, हे का?
ब्लाऊजचा माल आहे.
हेला पटोला म्हणतात का?
त्याला पटोला बोलतात.
कशी आहे ती किंमत?
हे पटोला आहे जे सहाशे रुपये, आणखीन हे पाचशे रुपये कॉटनचे.
अच्छा, सहाशे ते पाचशेपर्यंत तुम्हाला मिळतील.
हो, चालेल.
आणि अनेक प्रकारचे ब्लाऊज आहे तुमच्याकडे.
हो हो पूर्ण साडीवरती किती अर्धी सगळे बघेल.
ओके, याची काय किंमत आहे प्राईस?
तुझे चारशे रुपये.
चारशे रुपये. ठीक आहे, चालेल.
पूर्ण भर.
लखनवी कुर्ते आहेत हे बघा.
हे होळीचे टी शर्ट आहे.
अच्छा मित्रांनो, होळीजवळ येत आहे, टी शर्टही बघायला मिळतील लहान मुलांचे.
हे शिवलेस आहे,
अजून काय आहे? सिवलेस. वाव, एक नंबर.
not बांधायचे, तीनशे रुपये,
काय याची किंमत आहे? तीनशे रुपये.
हे टू फिफ्टीला आहे.
हे टू फिफ्टीला आहे. ह्याला काय म्हणतात कुर्ते?
शॉर्ट कुर्ती.
शॉर्ट कुर्ते आहे. टू फिफ्टी हे तीनशे रुपयेमध्ये मिळतील. आणि लहान मुलांचे कसे टी शर्ट दिले तुम्ही?
दीडशे रुपये.
दीडशे दीडशे रुपये. हे दीडशे रुपये टी शर्ट आहे. अजून काय बघायला मिळत आहे?
फिफ्टी आहे मुलींचे.
ओके, कितीला बोलला ते?
त्याच्यात पण व्हरायटी आहे.
टू फिफ्टी आहे. पण याच्या डिझाईन आणि अनेक प्रकारचे आहेत का? टी शर्ट सेम नाही आहेत, अडीचशे अडीचशेमध्ये. अशा अनेक अनेक बघा डिझाईन्स अलग आहेत. हे बघा, कुठलेही घ्या, अडीचशे रुपयेमध्ये मिळतील. ठीक आहे, thank you ताई, खूप मस्त, thank you. ते काय बघायला मिळते हिला?
हे राजस्थानी शूज आहे ना सर, दोनशे पास हां दोनशेपासून स्टार्ट आहे.
अच्छा, राजस्थानी शूज आहे.
तर अडी दोनशे रुपये लहान मुलांचे आणि थ्री हंड्रेडपासनं Three hundred to फिफ्टीवाले ही आहे.
स्टार्टिंग प्राईस दोनशे रुपये मित्रांनो. हे three hundred. okay, हे बघा मित्रांनो, जरा वेगळी डिझाईन आहे, युनिक दिसते, घुंगरू लावलेले ते बघा. चालताना आवाज येणार का? नाही ना?
याच्यामध्ये नाही नाही हे चपलामध्ये येतो हे.
<laughs> आता हे चप्पलमध्ये आहे का? हे बघा, वाव, हे जबरदस्त. कसे दिले?
हे two fifty three hundred hundred
Two fifty three hundred म्हणजे दोनशे पासून स्टार्ट आहे मित्रांनो. अडीचशे तीनशे रुपयेपर्यंत तुम्हाला मिळतील. आणि डिझाईन्स बघा, collect Three hundred.
three hundred sir.
याला मोजरी बोलतात का?
हो हो
ही मोजरी पण मिळते इथे अवेलेबल. काय मोजरीची प्राइस आहे?
अडीचशे.
अडी अच्छा, हे राजस्थानी लहान मुलांचे तुम्हाला मिळतील.
हो लहान आणि एक वर्षापासून तर बारा वर्षापर्यंत आहे आमच्या.
एक ते बारा वर्षापर्यंत लहान मुलांचे मिळतील मोजरी वगैरे शूज. हे बघा, ठीक आहे, खूप छान, thank you thank you.
Thank you sir.
बघा, ही छोटी साईज आहे ही.
छोटी साईज आहे, ही मोठी साईज आहे.
अच्छा, ह्याची काय किंमत दिली?
हे सिक्स्टी रुपये.
साठ रुपयाला ही.
हे हल्दी कुंकूचे गणपती बाप्पाचे
वाव, हे बघा गणपती बाप्पाचे तुम्ही बघा हळदी कुंकूचे, इथं हळदी कुंकू ठेवायला पण आहे. अं, त्याची काय प्राइस आहे?
नव्वद रुपये.
नव्वद रुपये. जास्त महाग पण आहे मित्रांनो. आला तर नक्की भेट द्या काउंटरमध्ये. अच्छा, अमेरिकन आहे का?
अगरबत्ती स्टँड आहे.
हे बघा, हे अमेरिकन डायमंडचं आहे, मोर आहे आणि तुम्ही इथं अगरबत्ती असे लावू शकता अमेरिकन डायमंडचं. ह्याची काय प्राइस आहे? टू फिफ्टी मित्रांनो. खूप छान.
हे हा कॉस्मेटिक ज्वेलरी.
कॉस्मॅटिक बोलतात ना याला, कॉस्मॅटिक ज्वेलरी आहेत. हे बघा, अमेरिकन डायमंड्स आहेत. हे नेकले ब्रेसलेट आहे,
आपल्याकडे नेकलेस आहेत अमेरिकन डायमंडमध्ये.
हे नेकलेस आहे, अमेरिकन डायमंड नेकलेस आहेत.
हे न्यू पॅटर्न मध्ये नेकलेस आलेला आहे.
हा का?
हो, आणि हे बटरफ्लाय क्लिप पण आहे आपल्याकडे.
अच्छा, हे बटरफ्लाय, खूप छान कलेक्शन. कसे दिले पर्स तुम्ही?
या पर्स लेदरमध्ये त्या दोनशेला आहेत.
दोनशे रुपये.
हो, टू हंड्रेडला.
अच्छा, दोन हे दोनशेमध्ये मित्रांनो, खूप छान.
हा पॅटर्न वन हंड्रेडला आहे, हा वन फिफ्टीला आहे.
अच्छा, हे शंभर रुपयेमध्ये आहेत आणि हे वन फिफ्टी दीडशे रुपयेमध्ये मिळतील.
हो, हे वन फिफ्टीला आहे.
आणि कलेक्शन खूप छान आहे, एक नंबर, खूप छान.
हे वन ट्वेंटी,
हे वन ट्वेंटी, हे एकशे वीसमध्ये. वाव, छान आहे. हे मित्रांनो आहे ना, इथे तीस रुपयापासून ते दोनशे रुपयेपर्यंत तुम्हाला सगळ्या वस्तू इथं मिळतील.
दोनशे रुपयेपर्यंत रुपयाला.
या कितीला? दोनशे.
हो
या दोनशे रुपयेमध्ये मिळतील तुम्हाला. हे चार भेटणार ना सर्व?
हो, सेटच येतो तो चारचा.
ओके ताई, खूप छान हा, एक नंबर तुम्ही माहिती दिली, खूप धन्यवाद.
Thank you sir.
नमस्कार.
खोलून बघायचं माझ्याकडे गाऊन आहे.
काय आहे आपल्याकडे इथे? गाऊन आहेत. कसे दिले तुम्ही गाऊनचे? अडीचशे ते तीनशेपर्यंत तुम्हाला भेटतील, साडेतीनशेपर्यंत मिळतील.
अडीचशे ते साडेतीनशे पर्यंत सर्व हंड्रेड.
आणि मित्रांनो, हे साडेतीनशेला आहेत. हे हे सिवलेस गाऊन आहे.
हे सिवलेस गाऊन आहे.
हे कसे?
या पण थ्री फिफ्टी आहे
थ्री फिफ्टीला आहे. हे टू फिफ्टी या अडीचशेमध्ये आहे. याचे डिझाईन्स बघू शकताय बघा.
आणि या
किती?
Five fifty.
अच्छा, हे पाचशे पन्नास. एक मॉलमध्ये गेलात ना तुम्हाला बाराशे पंधराशे पर्यंत मिळतील. आपल्याकडे ताईंकडे आलात नाही बघा, चेहरा बघून घ्या. कितीला मिळतील देणार तुम्ही?
पाचशे किंवा साडेचारशे.
पाचशे म्हणजे कमी करून थोडेफार देतील. पाचशे पकडा, तुम्हाला चारशे साडेचारशे पर्यंत मिळतील. हे कितीला? व्हाईट ही छान आहे.
Seventy five.
Two seventy five two seventy five व्हाईटमध्ये आहे. तर धन्यवाद ताई, खूप छान माहिती दिली. तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Mumbai महानगरपालिका एम पश्चिम चेंबूर यांच्या संयुक्त विद्यमाने द्राक्ष व फळ महोत्सव दोन हजार चोवीस.